कोणत्याही प्रकारचे मासे असो, ते झटपट आणि कमी वेळात तयार होतात. माशांचे वेगवेगळे प्रकार असतात आणि ते कॅल्शियमने भरपूर असतात, पण त्यात काही माशांचे प्रकार पचायला हलके असतात तर काही पचायला जड असतात. त्यातलाच एक प्रकार म्हणजे पापलेट. आज आपण पापलेटचं असं soup बनवणार आहोत जे तुम्ही 12ही महिने हवं तेवढं पिऊ शकता, कारण पापलेट हा एक असा मासा आहे जो पचायला खूप हलका असतो. कितीही खा, तुम्हाला अजिबात पोटाला त्रास होणार नाही. सर्दी खोकला असेल तेव्हा सुद्धा तुम्ही हे गरम गरम पिऊ शकता किंवा कोणत्याही वेळेत पिऊ शकता. तर आज आपण कोळी पारंपरिक पद्धतीतलं हे पापलेटचं soup बनवणार आहोत. एकदम चविष्ट, पौष्टिक आणि बनवायलाही सोपं आहे. तर याला कोळी भाषेत पांकांजी सुद्धा असे म्हटले जाते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. पौष्टिक पापलेटचं soup बनवण्यासाठी इथे मी 4 पापलेटचे तुकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर आपण soup बनवण्यासाठी एक वाटण तयार करून घेऊया. सूपला छान हिरवा रंग येण्यासाठी इथे मी अर्धी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 4 छोट्या छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आवडत असेल तरच घ्या किंवा एखादी घातली तरी चालेल. काही कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत, त्याची टेस्ट जी आहे ती छान येते सूपमध्ये. 9-10 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा अख्खे धने आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून ह्याची बारीक पेस्ट तयार करून घेऊया. तर इथे मी हे वाटण बारीक करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. आता soup बनवायची पुढची प्रोसेस पाहूया. एका कढाईमध्ये 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलाचा जास्त वापर करायचा नाहीये, कारण आपण पौष्टिक soup तयार करतोय. आणि तेल गरम होताच आपण जे तयार केलेलं वाटण आहे ते यात घालायचं आहे आणि मंद आचेवर या वाटणाला छान फ्राय करून घ्यायचं आहे. या वाटणामध्ये जे पाणी दिसतं ते पूर्णपणे आटेपर्यंत आपल्याला अशाच पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे. या वाटणाला तुम्ही जितकं जास्त परताल, जितकं चांगलं फ्राय करून घ्याल, तितकंच हे soup जे आहे ते एकदम चविष्ट लागेल. तर हे तुम्ही तर पाहू शकता, वाटणामधलं सर्व पाणी आटलेलं आहे आणि या वाटणाला तेल सुटलेलं आहे. तर ह्याच वेळेस आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद आणि पाव चमचाभर गरम मसाला. आता हे मसाले 30 सेकंदासाठी चांगले परतून घ्यायचे आहेत आणि लगेच आपल्याला इथे पाणी ॲड करायचं आहे. तर तुम्हाला जितकं soup हवे त्यानुसार इथे पाणी ॲड करा. एक छोटा ग्लास इथे मी पाणी ॲड केलेलं आहे, पण व्हिडिओमध्ये दाखवायचं राहून गेलं, तर इथे एक ॲड केलेला आहे. अजून एक छोटा ग्लास तेवढ्याच साईजचा मी इथे ॲड करणार आहे. तर असे 2 ग्लास मी इथे ॲड केलेले आहेत, कारण आपलं पापलेट शिजेपर्यंत ह्यातलं अर्ध पाणी आटेल, त्यामुळे तुम्हाला जर जास्त soup हवं असेल तर इथे जास्त पाण्याचा वापर करा. तर पुन्हा मी त्या ग्लासने अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. तर आता याला मी एकदा उकळी येऊ देणार आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण झाकण काढून घेऊया आणि यात घालूया इथे आपले पापलेटचे तुकडे. तुम्हाला जितकं soup हवंय त्याच्या डबल पाणी घाला, कारण हे पापलेट शिजता शिजता पाणी त्यातलं आटतं त्यामुळे. तर इथे सर्व पापलेटचे तुकडे आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये या सूपमध्ये घालायचा आहे. आणि त्याचबरोबर सूपला छान आंबटपणा येण्यासाठी 3-4 कोकमचे तुकडे घालायचे आहेत, म्हणजे त्याची चव सूपमध्ये छान येते. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. यातलं पाणी आटणार आहे अजून, तर त्याच्यानुसारच मीठ घाला आणि हे थोडं हलकं मिक्स करून घ्यायचं, कारण नंतर आपल्याला जास्त मिक्स करता येणार नाही, कारण त्याचे तुकडे होऊ शकतात. तर आता झाकण देऊन आपल्याला हे साधारण 9-10 मिनिटसाठी मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिट नंतर मी झाकण काढून घेतलेलं आहे आणि पापलेट जे आहे ते छान शिजलेले आहेत आणि या सूपमधलं अर्धा रस्सा जो आहे तो आटलेला सुद्धा आहे. तर इथे आता वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया बारीक चिरलेली. तर पाहू शकता छान इथे पॉम्फ्रेट शिजलेले आहेत, पण इथे आपल्याला आता जास्त हलवायचं नाही, कारण पापलेट शिजल्यानंतर ते तुटू शकतात. तर इथे झटपट असं कमी वेळात तयार होणारं पौष्टिक पापलेटचं soup तयार झालेलं आहे. ही एक कोळी पारंपरिक रेसिपी आहे जी पूर्वीपासून बनत आलेली आहे आणि हिला कोळी भाषेत पांकांजी असे म्हणतात. आणि पापलेट हा एक असा मासा आहे जो तुम्ही कोणत्याही सीझनमध्ये खा, हिवाळा, पावसाळा किंवा उन्हाळा, तरी तो पचायला हलका असतो, कधीच गरम पडत नाही. त्यामुळे हे पापलेटचं soup तुम्ही ह्या कोळी पद्धतीने नक्कीच तयार करून पहा. पियायला एकदम चविष्ट, सर्दी खोकला असेल तेव्हासुद्धा तुम्ही हे soup बनवून पिऊ शकता. पापलेट शिजायला 10 मिनिटपेक्षा जास्त वेळ लागत नाही, म्हणजे हे पूर्ण soup तयार करायला तुम्हाला 15 मिनिटपेक्षा कमी वेळ लागेल. तर हे soup तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि अशाच सिंपल आणि ट्रेडिशनल रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत.